रामकृष्ण हरी सर्वांना. काल संध्याकाळी सावी आणि धैर्यने इंस्टाग्रामवर लाईव्ह पत्र मनातले ही ॲक्टिव्हिटी त्यांनी सुरू केली. त्यांनी संध्याकाळी सहा वाजता इंस्टाग्रामवर लाईव्ह येऊन ते पत्र वाचले. त्यात त्यांनी इतके भारी पत्र वाचले, ते हसत खेळत पत्र वाचले, मला खूप आवडले. तुम्हाला बी ते पत्र पाहायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
काय तुम्हाला नक्की वाटतंय आमच्याबद्दल आणि काय म्हणजे तुमच्या एकूण फिलिंग्ज आहेत त्या सगळ्या बघण्यासाठी. <laughs> तर सुरू करूयात आपण.
आणि जी पत्र जी पत्र आम्ही वाचतोय जमतंय त्या हिशोबाने वाचण्याचा प्रयत्न करतोय. सो कोणालाही डावललं जाणार नाहीये. काही निवडक पत्र आहेत जे आम्ही आज वाचतोय. सो पहिलं सावीच वाचल. मी ऍक्च्युली आता मला दुसरी स्क्रीन हवी आहे, कारण आता मी ह्या मोबाईलवर पत्र कसं वाचायचं हा मोठा प्रश्न आहे. सो हा, तू कंटिन्यू कर, तू सुरू कर, मी करतो तोपर्यंत काहीतरी.
बर.
हा.
हा, तर आता पहिलं पत्र आपल्याला पाठवलंय राधिका निकुम, चाळीसगाव, जळगाव इथून. तर सगळ्यात आधी Radhika, thank you so much की तू पत्राद्वारे तुझ्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवतेस आणि खूप छान वाटतंय. सो मी पण खूप एक्सायटेड आहे की नक्की तुला आमच्याबद्दल काय वाटतं आणि तुझ्या सगळ्या फिलिंग्स जाणून घेण्यासाठी. तर आता मी तुझं पत्र वाचतेय. प्रिय धैर्य आणि सावी, नमस्कार. मी राधिका संदीप निकुम. सर्वप्रथम ज्यांनी माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी दिली त्यांचे मी आभार व्यक्त करते. <laughs> आज मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तुमची जोडी खूप छान आहे. हे संपूर्ण दोघेही तुम्ही दोघेही आम्हाला खूप आवडता. तुमच्यासोबत माझं खूप छान नातं जोडलं गेलंय. Thank you Radhika, thank you so much. आणि आमचा पूर्ण परिवार जुळली गाठ गं सिरियल चालू झाली की कामं सोडून आधी टीव्ही मध्ये नेमकं धैर्य सावीचं काय चाललंय हे सगळं बघायला येतं. <laughs> तुम्ही महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला आहात आणि प्रत्येक जण तुमची मालिका पाहण्यासाठी उत्सुक असतात. धैर्य दादा, तू तर आमच्या मनात घरच केलंय आणि सावीताई, तू तर माझी आवडतीयस. तुझ्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. मी फक्त एवढंच सांगेन की मी आणि माझं पूर्ण कुटुंब तुम्हाला कायम सपोर्ट करील आणि तुम्ही सुद्धा आमचं मनोरंजन असंच करत राहा. ऑल the best जुळली गाठ ग. तुमची प्रिय राधिका निकुम. <laughs> राधिका, खूप छान पत्र लिहिलंयस तू आणि thank you so much. तुम्ही इतक्या प्रेमानं आमची सिरियल बघता, आमच्यावर इतकं प्रेम करता, खरंच खूप छान वाटलं. आणि कीप वॉचिंग आणि असाच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम करत राहा. अजून भरपूर छान छान गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. सो असंच प्रेम करत राहा. Thank you, thank you so much. <laughs> सो अजून एक पत्र आहे. अं,
थांब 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 थांब, मी आलोय. अरे दुसरा मोबाईल ऍडजस्ट करायला गेलो होतो कारण आणि राधिका कुठली सांगितलं?
हा. येस, हा.
चाळीसगाव.
हो, चाळीसगाव जळगाव वरून आहे ती.
बरं, चाळीसगाव जळगाव. चाळीसगाव म्हणजे माझ्या गावापासून एक सत्तर ऐंशी किलोमीटर दूर आहे. मी त्याच भागातला आहे. सो thank you Radhika. आता एक मी वाचतो, अल्टरनेट वाच, एक तू वाच एक, कारण काय तुझ्याकडे तीन आहे, माझ्याकडे दोनच आहेत.
हा.
सो अल्टरनेट वाचलं की आपण लेवलला येऊन जाऊ.
ठीक आहे, वाच वाच.
प्रिय सावी आणि धैर्य, तुमची कथा पाहताना असं वाटतं की नातं म्हणजे फक्त एकत्र असणं नाही, तर एकमेकांना समजून घेणं, स्वीकारणं आणि साथ देणं असतं. तुमच्या नात्यात चढ उतार आले, गैरसमज झाले, पण तरीही तुमचं नातं तुटलं नाही, कारण त्यामागे खरं प्रेम आणि प्रामाणिकपणा आहे. सावी, तुझं धैर्य शांत आहे पण मजबूत आहे. धैर्य, तुझं प्रेम बोलकं नाही पण खोल आहे. एकत्र आलात की ही दोन मनं एकमेकांना पूर्ण करतात. जुळली गाठ ग हे फक्त मालिकेचं नाव नाही, ते तुमच्या नात्याचं सत्य आहे. काही गाठी नियती बांधते आणि काही गाठी प्रेमाने घट्ट कराव्या लागतात. तुम्ही ते केलंय. असंच एकमेकांचा हात धरून चालत राहा. तुमची गाठ अशीच जुळलेली राहो.
<laughs>
एक प्रेक्षक, अं, जागडे कृष्णा, महाराष्ट्र, बीड, वायबटवाडी. अं, कृष्णा, खूप छान अं, लिहिलंयस, thank you. आणि खरं तर म्हणजे बोलायचं झालं तर पत्र वगैरे लिहिणं आणि एवढ्या लोकांनी त्याला रिस्पॉन्स केलाय ही खूप मोठी गोष्ट आहे. आमच्यासाठी खूप जास्त मोठी गोष्ट आहे. सन मराठीचेही खरं तर आभार की त्यांनी काहीतरी एक नवीन प्रयोग राबवला, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन सुरू केलं.
ॲक्च्युली. हम्म, हम्म.
So thank you so much, thank you Krishna, खूप छान लिहिलंस. म्हणजे ज्या गोष्टी आपण कधी शब्दात मांडत नाही, खूप क्वचित मांडतो, त्या तू शब्दात मांडल्यास. So thank you so much.